मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. आज 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकता दिवस. या दिनाच्या मी सगळ्यांना अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज या दिवसाचं खूप महत्त्व आहे. आज हे महत्त्व आणखीन द्विगुणित झालं आहे, कारण यावर्षी आपण sardar vallabhbhai patel, जे संपूर्ण भारतात नाही तर जगामध्ये आपले लोहपुरुष म्हणून प्रसिद्ध आहेत, सुपरिचित आहेत, त्यांची 150वी जयंती देखील आपण संपूर्ण देशभरामध्ये उत्साहाने साजरा करतो. याच निमित्त मी आपल्या सगळ्यांना अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपण 21व्या शतकामध्ये विकसित भारताच्या दिशेने वाटचाल करतो आहोत. आपण आपल्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि आपण आता स्वातंत्र्याच्या शंभरीच्या दिशेने वाटचाल करतो आहोत. 2047मध्ये आपल्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि पुढचा हा जो 22-23 वर्षांचा कालावधी आहे, ज्याला अमृतकाळ असं म्हटलं जातं, या अमृतकाळामध्ये विकसनशील भारत, जो आपला विकसनशील भारत आहे, ज्याला मिडल इन्कम ग्रुप नेशन असं देखील म्हणतात, त्याला विकसित करण्याच्या दृष्टिकोनातनं आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत. त्यासाठी एक अत्यंत मेगा प्लॅन, ज्याला आपण म्हणू मास्टर प्लॅन, हा केंद्रीय पातळीवरती आखण्यात आलेला आहे. जसं आपण विकसित भारताविषयी बोलतो, तसं विकसित महाराष्ट्राचा देखील एक बृहत आराखडा हा तयार करण्यात आला आहे आणि ह्या बृहत आराखड्याच्या मार्गदर्शनानुसार आपण सगळेजण वाटचाल करतो आहोत. मित्रांनो, आपण विकसित बनण्यासाठी जे आपले आधारस्तंभ आहेत, त्यामध्ये आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामध्ये साधनसंपत्तीचा विकास असेल, शिक्षणाचा विकास आहे, आरोग्याचा विकास आहे. पण हे सगळं करत असताना ज्या वेळेला आपण आपली बलस्थानांचा विचार करतो, त्यावेळेला भारताचं सगळ्यात मोठं बलस्थान आज जर काय असेल तर ती आपली एकात्मता आहे, आपली युनिटी आहे. युनिटी is strength ज्याला म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, ती आपली सगळ्यात मोठी बलस्थान आहे. आपली लोकशाही, आपली धर्मनिरपेक्षता, भारताची राज्यघटना, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या 21व्या शतकामध्ये संपूर्ण जगाला मार्गदर्शन करणाऱ्या आहेत. मित्रांनो, आज आपल्याला जो भारताचा नकाशा दिसतोय, जो एकात्म भारताचा आहे, ह्या एकात्म भारताचा नकाशा ज्यांनी आपल्याला शक्य केला, ज्यांच्यामुळे जो शक्य झाला, ते म्हणजे sardar vallabhbhai patel. मित्रांनो, आज आपल्याला त्यांच्यामुळे प्रामुख्याने हा भारताचा एकसंघ भारताचा नकाशा आज पाहायला मिळतोय. त्यामुळे मी सरदार पटेलांचा उल्लेख हा केवळ एक व्यक्ती म्हणून नाही करणार, तर sardar vallabhbhai patel एक विचारधारा होते.
आणि ही विचारधारा ही प्रामुख्याने विकसित भारताचा प्रमुख आधारस्तंभ येत्या काळामध्ये असणार आहे. कारण आपली एकात्मता, आपलं सार्वभौमत्व, आपली लोकशाही आणि आपली घटनात्मक मूल्य हे आपल्या विकसित भारताच्या बृहत आराखड्याचे प्रमुख आधार आहेत आणि त्याच दृष्टिकोनातनं आज आपण पुढे जाणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजच्या दिवसाचं औचित्य साधून आपण सरदार वल्लभभाई पटेल यांनी ह्या एकात्म भारताला घडवण्यासाठी, भारताला एकसंघ बनवण्यासाठी काय योगदान दिलेलं आहे याचा थोडक्यामध्ये ओळख करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर हा सगळ्यांना माहिती आहे, पण आजच्या दिवसाचं ते औचित्य आहे, त्या दृष्टिकोनातनं याचा थोडक्यात आढावा घेणं हे संयुक्तिक ठरणार आहे. मित्रांनो, ब्रिटिशांनी भारतावरती राज्य केलं, 200 वर्षांपेक्षा जास्त भारताची लूट केली आणि ज्या भारताचं जागतिक व्यापारामधलं योगदान हे साधारणतः 27% एवढं होतं, ते 1947 साली साधारणतः 3% कमी करून टाकलं. या भारताला कंगाल केलं. खरं तर भारताची एवढी अमानुष लूट केल्यानंतर या ब्रिटिशांकडनं एक अपेक्षा होती की निदान देश सोडताना ते भारताला एकसंघ ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करतील. मात्र ब्रिटिशांनी तसं केलं नाही आणि ब्रिटिशांनी जेव्हा देश सोडला तेव्हा हा देश मित्रांनो 562 संस्थानांमध्ये विभागला गेलेला होता आणि ही संस्थानं म्हणजे एक पद्धतीने स्वतंत्र राज्यांसारखी होती. मी ओरिसाचं एक उदाहरण तुम्हाला मित्रांनो देतो. केवळ ओरिसामध्ये 40 संस्थानं होती आणि ही 562 संस्थानं जी ब्रिटिशांच्या पॅरामाउंटसीमध्ये ही एकत्रितपणे राहिलेली होती किंवा ब्रिटिशांचं त्यांच्यावरती राज्य होतं. ज्या वेळेला ब्रिटिशांचं राज्य हे संपुष्टात आलं 15 ऑगस्ट 1947ला, त्यावेळेला ह्या सगळ्यांची अवस्था ही प्रामुख्याने पॅरामाउंटसीच्या पूर्वीची, म्हणजे जर प्लासीच्या लढाईनंतर म्हणा किंवा 1857च्या उठावानंतर जर ब्रिटिशांची पॅरामाउंटन्सी ह्या संपूर्ण संस्थानांवरती होती, ते साम्राज्य ब्रिटिशांचं होतं, तर त्यांची अवस्था ही त्या पॅरामाउंटन्सीच्या पूर्वीची झालेली होती. म्हणजे ते एक पद्धतीने त्यांना स्वातंत्र्य मिळवलेलं होतं, त्यांना मुभा दिली गेलेली होती की त्यांना भारतात राहायचंय की पाकिस्तानला जॉईन व्हायचं आहे. अशी जवळपास 562 संस्थानं होती. या 562 संस्थानांचं मनपरिवर्तन करणं आणि त्यांना आपल्या भारतामध्ये सामावून घेणं मित्रांनो हे अजिबात सोपं कार्य नव्हतं. आणि हे कार्य सरदार वल्लभभाई पटेलांनी 2 वर्षांमध्ये म्हणजे साधारणतः 15 ऑगस्ट 1947 पासनं तर भारतीय राज्यघटना तयार झाली ते वर्ष म्हणजे 1949, या साधारणतः 2 वर्षांमध्ये 462 संस्थानांचं विलिनीकरण हे भारतामध्ये पटेलांनी करून घेतलं. मित्रांनो, त्यासाठी एक स्टेट डिपार्टमेंट, तयार करण्यात आलं भारतीय स्वातंत्र्यानंतर आणि त्या स्टेट डिपार्टमेंटचं जे प्रमुख पद आहे ते सरदार वल्लभभाई पटेलांकडे देण्यात आलं. आणि त्यांनी ज्या दिवशी हे पद मिळालं तेव्हापासनं तात्काळ ह्या विलिनीकरणासाठी काम केलं. साधारणतः हे 462 संस्थानांचे प्रमुख म्हणजे त्या काळातले राजे महाराजे, जवळपास प्रत्येक राजे महाराजांना व्यक्तिशः हे भेटले आणि त्यांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी मित्रांनो अनेक प्रकारच्या राजनयाचा वापर करावा लागला, ज्याला आपण कॅरेट आणि स्टिक अशा प्रकारचं धोरण म्हणतो. अनेकांना मतपरिवर्तन करण्यासाठी भारतात ते विलिनीकरण झाल्यानंतर तुमचे काय फायदे होणार आहेत हे त्यांना त्यांनी व्यवस्थितपणे समजावून सांगितलं. हे सगळं करत असताना जवळपास 99% आपण म्हणू शकतो, 99 ते 95% सगळे संस्थानं भारतात विलीन झाली. मात्र काही संस्थानांनी विलीन होण्यासाठी नकार दिला, काहींनी इंडिपेंडंट राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचं जे योगदान होतं ते अत्यंत महत्त्वाचं होतं. मित्रांनो, गुजरातमधलं जुनागड असेल, भोपाळ असेल, जोधपूर असेल, त्रावणकोर असेल, हैदराबाद असेल, जम्मू काश्मीर आहे, ही सगळी जी संस्थानं होती ही काही जणांनी पाकिस्तानमध्ये जॉईन होण्याचा निर्णय घेतलेला होता, काही जणांनी इंडिपेंडंट, हैदराबादनी इंडिपेंडंट राहण्याचा निर्णय घेतलेला होता, काही ठिकाणी सार्वमत घ्यावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टींच्या वेळेला एक पूर्णपणे आपण ज्याला असं म्हणतो की एक अत्यंत कणखर अशा प्रकारचं धोरण पाहिजे होतं, ते कणखर धोरण सरदार वल्लभभाई पटेलांच्या रूपाने आपल्याला प्रामुख्याने दिसून आलं. यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचा राजनयाचा उपयोग करावा लागला. अनेकदा ज्याला डिप्लोमसी म्हणतो, ह्या डिप्लोमसीचा वापर म्हणजे अनेकदा गोड बोलून नाही तर कधी-कधी कणखर धोरण घेऊन सुद्धा करावं लागलं. अनेक ठिकाणी मिलिटरी ॲक्शन घ्यावी लागली, काही ठिकाणी सार्वमत करावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या प्रामुख्याने sardar vallabhbhai patel यांनी घडवून आणल्या. मित्रांनो, पाकिस्तानची कूटनीती होती, त्यांना भारतामध्ये एक पाकिस्तान कॉरिडॉर तयार करायचा होता. अनेक भारतीय संस्थानांना त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर्स दिलेल्या होत्या. म्हणजे एका संस्थानिकाला तर त्यांनी कराची पोर्ट आम्ही तुम्हाला वापरायला देऊ अशा प्रकारची ऑफर पण दिलेली होती, फ्रीमध्ये देऊ, तुमच्यावरती कोणत्या प्रकारचा टॅक्स लावणार नाही अशा प्रकारच्या ऑफर्स दिलेल्या होत्या. परंतु असं असतानाही त्यांचं मतपरिवर्तन करणं हे फार मोठं चॅलेंज होतं. त्यावेळी पाकिस्तानचा कॉरिडॉर भारतात निर्माण करण्याचं जे कूटकारस्थान हे पाकिस्ताननी रचलेलं होतं ते हाणून पाडण्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचं योगदान हे अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय मोलाचं आहे. मित्रांनो, आज आपण कल्पना करा की जर सरदार वल्लभभाई पटेलांचं हे जे कार्य होतं त्या संपूर्ण संस्थानांना भारतामध्ये विलिनीकरण्याचं, ते जर झालं नसतं तर आज काय परिस्थिती झाली असती. आज आपल्याला एका राज्यामधनं दुसऱ्या राज्यामध्ये जाण्यासाठी आपल्याला व्हिसा लागला असता. आज महाराष्ट्रामधनं मध्य प्रदेशमध्ये जाण्यासाठी व्हिसा लागला असता, मध्य प्रदेशमधनं पुढे उत्तर प्रदेशमध्ये जाण्यासाठी व्हिसा लागला असता. पावला पावलाला ह्या गोष्टी घडल्या असता. मित्रांनो, आज जो एकसंघ भारत आपल्याला बघायला मिळतो आहे तो या दृष्टिकोनातनं आणि त्यासाठी जे स्टेट डिपार्टमेंट तयार केलं गेलं आणि त्याच्या माध्यमातून इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन नावाची जी टर्म अतिशय महत्त्वाची होती, हे इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन म्हणजे विलिनीकरणासाठी केलेला जो करार आहे या 462 संस्थानिकांबरोबर, त्या करारामध्ये प्रामुख्याने 3 अटी ह्या सरदार वल्लभभाई पटेलांकडनं टाकण्यात आल्या. खरं तर सुरुवातीच्या करारामध्ये 2च होत्या, म्हणजे एकूण संरक्षण आणि परराष्ट्र धोरण या संस्थानिकांचं भारताकडे असेल, पण त्याच्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांनी कम्युनिकेशनचा ॲडिशन केलं आणि मग परराष्ट्र धोरण, डिफेन्स आणि कम्युनिकेशन या 3 गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णपणे केंद्र सरकारकडे असतील. अशा दृष्टिकोनातून इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनवरती या सगळ्या संस्थानिकांकडनं स्वाक्षरी करून घेतली आणि आज त्यामुळे ही सगळी संस्थानं भारतामध्ये विलीन झाली. नसता चित्र हे फार वेगळं राहिलेलं असतं. यापैकी जे हैदराबाद संस्थान होतं त्यांनी तर अगदी कॉमनवेल्थचं सदस्यत्व मिळावं म्हणून देखील अप्लाय केलेलं होता. अनेक युरोपियन देशांना हैदराबादचा नवाब जाऊन भेटले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला इंडिपेंडंट राहायचं आहे. हे सगळे जे प्रयत्न होते हे प्रामुख्याने हाणून पाडले गेले आणि आज आपल्याला हा एकसंघ भारत जो विकसित भारताचा एक मजबूत आधार आहे, जी आपला पाया आहे, तो आपल्याला आज प्रामुख्याने पॉसिबल आणि शक्य होतो आहे तो sardar vallabhbhai patel यांच्यामुळे. त्यामुळे ते केवळ श्रेष्ठ स्वातंत्र्य सेनानी नव्हते, त्यांना सरदार ही पदवी खुद्द महात्मा गांधींनी दिलेली होती. स्वातंत्र्यामध्ये तर त्यांचं योगदान होतंच, पण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा भारत घडवण्यामध्ये, हा भारत बांधण्यामध्ये आणि ह्या भारताच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान हे त्यांनी दिलेलं आहे. म्हणूनच VP Menon यांनी the story of integration of Indian state जो ग्रंथ लिहिलेला आहे, त्या ग्रंथामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांनी कशा पद्धतीने ह्या 2 वर्षांमध्ये 47 ते 1949 ह्या 2 वर्षांमध्ये कशा कशा पद्धतीच्या धोरणांचा वापर केला, दिवस रात्र कशा पद्धतीची मेहनत केली आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या संस्थानिकांना विलिनीकरण करण्यासाठी भारतामध्ये भाग पाडलं, आपण असं म्हणू शकतो. कारण यांचं मतपरिवर्तन करणं हे प्रचंड मोठं चॅलेंज होतं. हे चॅलेंज त्यांनी अत्यंत उत्तम पद्धतीने पार पाडलं आणि त्यामुळे जसं सिन्हांचं पुस्तक आहे स्ट्रेट फ्रॉम the heart, ज्यामध्ये त्यांनी या काळामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचे अनेक वक्तव्य असतील किंवा त्यांची भाषणं असतील, मित्रांनो, जी भूमिका अब्राहम लिंकन यांनी अमेरिकेला एकत्र, म्हणजे अमेरिका जी ब्लॅक आणि व्हाईटमध्ये डिव्हाइड होणार होती, वंशवाद अमेरिकेमध्ये वाढणार होता आणि त्याच्यामधनं अमेरिका फुटणार होती, ते फुटू नये म्हणून ज्या पद्धतीची भूमिका अमेरिकेमध्ये अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी पार पाडली, तशाच पद्धतीने भारताला एकत्र करण्याची अत्यंत प्रभावी भूमिका ही sardar vallabhbhai patel यांनी पार पाडली. त्यामुळे आजचा दिवस हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, भारत भविष्यामध्ये आर्थिक प्रगती करेल आणि विकसित भारताचं उद्दिष्ट गाठेल. मात्र विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी केवळ आर्थिक प्रगती नाही, तर भारताचा हा जो एकसंघपणा, भारताची एकता, भारतातली लोकशाही, भारतातलं सार्वभौमत्व, भारतातली धर्मनिरपेक्षता आणि भारताची राज्यघटना, ह्या गोष्टी आपले फाउंडेशन स्टोन आहेत. ह्या गोष्टी आपल्या ज्या आहेत ह्याच आपल्याला मजबूत बनवणार आहेत आणि केवळ भारतासाठी नाही तर संपूर्ण जगासाठी 21व्या शतकामध्ये आपण एक आदर्श बनणार आहोत. म्हणून पंतप्रधान मोदींनी 21वं शतक त्याला इंडियन सेंचुरी असं नुकतंच त्यांनी नाव दिलेलं आहे आणि खरंच 21वं शतक हे इंडियन सेंचुरी असेल. मात्र the makers of modern India ज्यांना म्हटलं जातं अशा सरदार वल्लभभाई पटेलांना या प्रसंगी त्यांचं स्मरण करणं आणि त्यांना नमन करणं हे अत्यंत संयुक्तिक आणि औचित्याचं ठरेल.